कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने घोंगडीवरती पांडुरंगाची कलाकृती साकारण्यात आली आहे. देवगड येथील गवणे येथील एका कलाकाराने ही प्रतिकृती साकारलेली आहे. घोंगडीवर साकारण्यात आलेल्या विठुरायाच्या चित्राची उंची सात फूट व लांबी चार फूट एवढी असून कलाकृती कलर ॲक्रेलिक कलर वापरून ही कलाकृती अक्षय यांनी साकारलेली आहे. वारकरी आषाढी एकादशीला पावसातून जात असताना घोंगडीचा वापर करतात, त्याच अनुषंगाने घोंगडीवरती विठुरायाचे मनमोहक चित्र अक्षय मेस्त्री यांनी साकारले आहे.
नमस्कार, मी चित्रकार अक्षय मेस्त्री. आषाढी एकादशीच्या निमित्ताने ॲक्रेलिकचा कलर वापरून घोंगडीवरती मी चित्र साकारले आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने हे चित्र साकारलेलं आहे.